कर्डिलेंच्या बालेकिल्ल्यात गणित बदलली, प्राजक्त तनपुरेंचा झंझावात अक्षयला झेपावणार का? अहिल्यानगर जिल्ह्यातील दिग्गज नेते, लोकनेते, माजी मंत्री, विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या निधनानं अहिल्यानगरची खऱ्या अर्थानं हानी झाली, परंतु आता त्यांच्या निधनानं खऱ्या अर्थानं पोकळी निर्माण झाली आहे. राहुरी मतदारसंघात सहा महिन्यात पोटनिवडणूक लागेल. माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी त्याची तयारी देखील सुरू केली आहे, परंतु शिवाजी कर्डिले यांची जागा आता कोण घेणार असा मोठा प्रश्न आहे. सध्या त्यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांचं नाव समोर येत आहे, परंतु अक्षय कर्डिले म्हणावे इतके परिपक्व अजून तरी राजकारणात झालेले नाहीत. त्यामुळे तनपुरे यांचा झंझावात अक्षय कर्डिलेंना झेपेल का? अक्षय कर्डिले यांचा निभाव लागेल का? अक्षय कर्डिले नाही तर मग तनपुरेंना विरोधक कोण असेल? पाहुयात याविषयी सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar news twenty four. मंडळी, आमदार कर्डिले यांचं नुकतंच निधन झालं. त्यानंतर लगेचच माजी मंत्री तनपुरे यांनी आगामी पोटनिवडणुकीची तयारी देखील सुरू केली. तसं पाहिलं तर माजी मंत्री तनपुरे हे मंत्री असताना अनेक विकास कामं त्यांनी केली आहेत. नगर तालुक्यासह राहुरीतही त्यांची अनेक कामं आहेत. राहुरीत मध्यंतरी अनेक प्रश्नांवर त्यांनी आंदोलनं केली. तसंच शिवाजी कर्डिले हे राहुरीच्या जनतेच्या कामास येत नाहीत हा नॅरेटिव्ह सेट करण्यातही ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. त्यामुळे राहुरीसह नगर तालुक्यातही सध्या प्राजक्त तनपुरे यांना पोषक वातावरण आहे. त्यांच्या विरोधात अक्षय कर्डिले उभे राहतील असं म्हटलं जात आहे, परंतु अक्षय कर्डिले यांना राजकीय अनुभव अद्याप नाहीये. तसंच शिवाजी कर्डिले आजारी असताना शेवटच्या टप्प्यात त्यांचा जनसंपर्क काही कमी झाला होता, त्यामुळे त्यांची काहीशी ढिली झालेली पकड आणि अक्षय कर्डिले यांचा अद्याप पुरेसा नसलेला संपर्क यामुळे तनपुरे यांना चांगलंच पोषक वातावरण राहील अशी चर्चा सध्या चालू आहे. दरम्यान त्यांचे मेहुणे आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील हे त्यांना किती साथ देतात, अक्षय कर्डिले यांना ते किती सांभाळून घेतील हे देखील त्यात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आमदार कर्डिले हे आजारी असताना अक्षय कर्डिले यांनी मतदारसंघात दौरे केले होते, पंचनाम्याची पाहणी देखील केली होती. जनता दरबाराच्या माध्यमातून त्यांनी जनसामान्यांची नाळ देखील जोडली होती. त्यामुळेच त्याचा पॉझिटिव्ह परिणाम देखील होईल हे मात्र नक्की. प्राजक्त तनपुरे यांनी राहुरीतील कॅप्चर केलेलं वातावरण कर्डिले साहेबांच्या जाण्यानंतर निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याचा त्यांच्याकडून होत असलेला प्रयत्न आणि एकीकडे कोणत्याही पदाचा राजकीय अनुभव नसलेले अक्षय कर्डिले असं वातावरण आहे. त्यामुळे प्राजक्त तनपुरे यांचा झंझावात अक्षय कर्डिले यांना झेपेल का याविषयी नागरिकात चर्चा सुरू आहे.
त्यामुळे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्येही नगर तालुक्यातील राजकारण अक्षय कर्डिले यांना झेपेल का, असा प्रश्न गावागावात उपस्थित केला जातोय. मंडळी, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.